नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुम्हा सर्वांच्या अतिशय हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन, तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल तीन महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. त्या तीनही घडामोडी मला असं वाटते तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर पूर्ण बघा, कारण की तीनही घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे आपल्या कायमस्वरूपी रोजगारासंदर्भामध्ये एक महत्त्वाचं पत्र निर्गमित झालं. दुसरं म्हणजे काय, तर आदरणीय चाकूरकर साहेबांची आदरणीय शिंदे साहेबांची भेट झाली. त्यासोबतच आदरणीय माळी साहेबांचा फोन चाकूरकर साहेबांना आला आणि तुकाराम बाबांनी तारखेमध्ये नेमका काय बदल केलेला आहे त्या संदर्भामध्ये आपल्याला सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. त्यामुळे हे तिन्ही चारही मुद्दे आजचे प्रचंड महत्त्वाचे असणार आहेत. पहिला म्हणजे काय, तर आपल्या कायमस्वरूपी रोजगाराबद्दलचा एक्सप्लेनेशन देणारं एक अतिशय महत्त्वाचं पत्र निर्गमित झालं. त्या पत्रामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की एखाद्या आस्थापनेमध्ये जेवढे विद्यार्थी किंवा प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत होते त्यापैकी किती विद्यार्थ्यांना त्याच आस्थापनामध्ये कायमस्वरूपी रोजगार प्राप्त झालेला आहे, अशा प्रकारचा स्पष्ट आदेश देणारा, निर्देश देणारा किंवा माहिती मागवणारा अतिशय महत्त्वाचं पत्र त्या ठिकाणी निर्गमित झालेलं आहे. ही सकारात्मक बाब आहे. आता ही सकारात्मक बाब आहे असं मी का म्हणतोय लक्षात घ्या. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे काय की या योजनेचा हेतूच मुळी तो होता की एखाद्या आस्थापनेला, एखाद्या उद्योजकाला, एखाद्या महामंडळाला, ती शासकीय असेल, सरकारी, निमसरकारी, कुठलीही असू द्या, तर त्यांना मनुष्यबळाचा पुरवठा करण्यासाठी आणि ते सुद्धा कुशल मनुष्यबळ. मग आता या योजनेच्या माध्यमातून अकरा महिन्याचं प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर या विद्यार्थ्यांना अतिशय चांगलं ट्रेनिंग बनून ते कुशल मनुष्यबळ तर झाले, परंतु त्यापैकी किती विद्यार्थ्यांना त्याच ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला हा महत्त्वाचा आणि कळीचा प्रश्न आहे. मग आता या योजनेची उपयोगिता सिद्ध होण्यासाठी हा डेटा राज्य शासनाकडे अर्थातच कौशल्य विभागाकडे जाणं प्रचंड महत्वाचं आहे आणि म्हणून त्यांनी हा फीडबॅक फॉर्म भरवून घेतलेला आहे. आता आस्थापनांना हा फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. आता अडचण कुठली जाणार आहे तर शासकीय आस्थापनांमध्ये, कारण की शासकीय आस्थापनांमध्ये जर विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेतलं असेल तर त्याच ठिकाणी कंत्राटी पद्धतीवरती किंवा इतर अनुषंगिक मार्गाने किंवा बाह्य स्रोतामार्फत या विद्यार्थ्यांची निवड होण्यासंदर्भामध्ये अद्याप तरी कुठल्याही प्रकारचे निर्देश देण्यात आलेले नाहीयेत. हा आरोग्य विभाग विभागामध्ये असेल किंवा मग एस टी परिवहन महामंडळामध्ये आपल्याला माहिती असेल की त्या ठिकाणी या विद्यार्थ्यांना सेवेमध्ये घेण्याच्या संदर्भामध्ये किंवा रोजगार उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलताना आपल्याला दिसून आली होती, परंतु इतर विभागांमध्ये मात्र तसं होताना दिसत नाहीये. आणि म्हणून मला तरी असं वाटतं की हा जो डेटा आता राज्य शासनाकडे कौशल्य विभागाकडे जाणार आहे त्यावरनं पुढील काळामध्ये हे जे विद्यार्थी ज्यांनी शासकीय आस्थापनांमध्ये प्रशिक्षण पूर्ण केलेले त्या विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये स्पष्ट दिशानिर्देश त्या ठिकाणी निश्चितच निर्गमित करण्यात येतील, यामध्ये माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाहीये. दुसरं महत्वाचं म्हणजे काल आदरणीय चाकूरकर साहेब यांची भेट थेट शिंदे साहेबांसोबत झाली. आदरणीय खासदार नरेश म्हस्के साहेब यांनी जो दिलेला शब्द होता तो त्यांनी पूर्ण केला. त्यांनी शिंदे साहेबांची भेट घालून दिली. काल चाकूरकर साहेबांनी शिंदे साहेबांची भेट झाल्याच्या नंतर नेमकं काय सांगितलं हे मी एक त्यांचा सविस्तर व्हिडिओ, साहेबांचा स्वतःचा खुद्द व्हिडिओ तो मी आपल्या गुरुजन चॅनलवरती पोस्ट सकाळीच केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. साहेबांचं असं म्हणणं आलं, शिंदे साहेबांचं, की थोडंसं श्रद्धा आणि सबुरी ठेवा, संयम ठेवा. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी या संदर्भामध्ये बोललो आहे आणि निश्चितच आपल्याला रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलले जातील असं अभिवचन त्यांनी दिलं. परंतु त्यांनी हे सुद्धा स्पष्ट नमूद केलं की थोडंसं संयम ठेवावा लागेल आणि आताचा संयम म्हणजे पुढे येणारी आचारसंहिता, पुढचे तीन महिने राज्य शासन कुठल्याही प्रकारचा निर्णय घेऊ शकणार नाहीये, ही सुद्धा एक महत्वाची त्याच्यामध्ये मेख आहे. आता चाकूरकर साहेबांचं असं म्हणणं आहे की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख अशा पद्धतीने होणार नाही आणि म्हणून आता पुढील आंदोलनाची दिशा तीव्र करावी लागेल की काही अशा प्रकारचे बोलण्याचा टोन काल त्यांच्या एकंदरीत मला त्या लाईव्हमध्ये दिसला. मग आदरणीय तुकाराम बाबा यांनी नाशिक या ठिकाणी जे आंदोलन घोषित केलेलं होतं त्या संदर्भामध्ये नेमकं काय झालं ते बघूया, कारण की ह्या दोन्ही गोष्टींची लिंक या ठिकाणी आहे. तुकाराम बाबांनी तीन तारखेला नाशिक पोलिसांकडून आणि स्थानिक प्रशासनाकडून आंदोलन करण्याच्या संदर्भामध्ये, बेमुदत आंदोलन करण्याच्या संदर्भामध्ये, गोदावरी तीरावरती आंदोलन करण्याच्या संदर्भामध्ये साहजिकच परवानगी मागण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचललीत. प्रशासनाने असं सांगितलं की कदाचित तीन तारखेला ते शक्य होणं नाहीये आणि म्हणून थोडंसं एक किंवा दोन दिवस लेट ते होऊ शकतं आणि म्हणून तुकाराम बाबांनी काल टेंटेटिव्ह तारीख जी आहे ती पाच तारीख सांगितलेली आहे. म्हणजे काय, एकतर चार तारखेचं आपलं तीन तारखेचं आंदोलन फिक्स होतं, परंतु आता त्यामध्ये थोडासा बदल होऊ शकतो, चार किंवा पाच तारखेपर्यंत जे आहे तर या संदर्भामध्ये दिशानिर्देश देऊ शकतात तुकाराम बाबा आणि मग ते आपल्याला तारीख कळेल. आता महत्वाचं म्हणजे काय की काल आयुक्तांनी स्वतः फोन केला चाकूरकर साहेबांना आणि सांगितले की साहेब, जे रखडलेलं विद्यावेतन होतं आणि बंद केलेले जे टॅब होते, आपणा सर्वांना माहिती की मागच्या वर्षी अनेक विद्यार्थ्यांचं विद्यावेतन त्यांच्या खात्यावरती जमा झाले नाही. इव्हन जानेवारी आणि फेब्रुवारीचं विद्यावेतन देखील त्यांच्या खात्यावरती आलं नाही आणि महत्वाचं कारण असं होतं की त्यांची अटेंडन्सच अपलोड करण्यात आलेली नव्हती आणि अटेंडन्स अपलोड न करण्यामागचं कारण हे होतं की टॅब बंद झालेला होता किंवा विद्यार्थ्यांचे हजेरी पत्रक ही उशिरानं आस्थापनांमध्ये पोहोचले होते. काही आस्थापनांकडे हजेरी पत्रक होते, परंतु ते कशा पद्धतीने अपलोड करायची याची माहिती त्यांना नव्हती, त्यामुळे ते राहून गेलं. परंतु आता ते सगळेच्या सगळे टॅब ओपन करून देण्यात आलेले आहेत. उद्याची शेवटची तारीख आहे. सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं की उद्यापर्यंत जो आहे तो टॅब ओपन राहणार, त्याच्यानंतर मात्र तुम्हाला एक्सटेन्शन मिळणार नाही आहे. म्हणून राहिलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी आपलं जे विद्यावेतन रखडलेलं आहे त्या संदर्भामधले ओरिजिनल हजेरी पत्रक सही शिक्क्यानिशी आधार कार्ड नंबर लिहून त्या ठिकाणी आस्थापनेला सादर करा, म्हणजे तुमचं ते थकीत विद्यावेतन हे तुमच्या खात्यावरती येईल. आता विद्यार्थी मित्रांनो, पुढची दिशा काय राहणार आहे तर आदरणीय तुकाराम बाबा, आदरणीय चाकूरकर साहेब हे एक मतानं हा लढा लढत आहेत. आदरणीय चव्हाण सर, आदरणीय राठोड साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये, प्रकाशदादांच्या मार्गदर्शनामध्ये त्या ठिकाणी हा लढा व्यापकरित्या लढला जातोय. आता आवश्यकता आहे तर ती म्हणजे एकदा आपल्याला खूप मोठा प्रचंड मोठा लढा देण्याची आवश्यकता आहे. हा जर आपण लढा देऊ शकलो तर निश्चितच आपल्याला यश मिळू शकते. आपल्याला पाहिजे तसं यश, पाहिजे तसा रोजगार निश्चितच आपल्याला मिळू शकतो. यासोबतच ठीक आहे, मानधनामध्ये वाढ होईल की नाही हे सांगता येणं थोडंसं कठीण आहे, परंतु रोजगार निश्चित मिळू शकतो. मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाचच्या अनुषंगाने काल जे पत्र निघालेलं आहे, काल जे पत्र निर्गमित झालेलं आहे, त्या पत्राचा आधार घेऊन आपणा सर्वांना एकीचं बळ दाखवून आपण निश्चितच हा लढा लढू शकतो. आदरणीय तुकाराम बाबांनी आवाहन केलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना स्वयंसेवक म्हणून काम करण्याची इच्छा आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यांची नावं जी आहे ती आदरणीय तुकाराम बाबा यांच्यापर्यंत पोहोचवायची आहेत. तुमच्या जिल्ह्यामधनं किती स्वयंसेवक कुठली व्यवस्था करू शकतात, मग ते पिण्याच्या पाण्याची असेल, जेवणाची असेल, राहण्याची असेल किंवा मग बिछाईतीची असेल, सूत्रसंचालनाची असेल, तुम्हाला जे काही करायचं असेल तर त्या संदर्भामध्ये आपण नावं जे आहेत आदरणीय तुकाराम बाबा यांना पाठवू शकता. त्यासोबत निलेश वसावे सर किंवा पवन भट सर यांच्याशी सुद्धा आपण संपर्क साधू शकता. महिला भगिनींची त्या ठिकाणी राहण्याची आणि निवासाची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यामुळं खूप मोठ्या संख्येनं महिलांचं सुद्धा त्या ठिकाणी येतील अशा प्रकारची आशा बाबांनी व्यक्त केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी सभासद नोंदणी केलेली असेल त्या विद्यार्थ्यांनी आपापल्या जिल्ह्याचा डेटा आहे तातडीनं तत्काळ आदरणीय तुकाराम बाबा यांच्यापर्यंत पाठवावा अशा प्रकारची विनंती सुद्धा त्या ठिकाणी बाबांनी केलेली आहे. मला असं वाटतं की आगामी काळामध्ये आदरणीय चाकूरकर साहेब, तुकाराम बाबा यांच्या मार्गदर्शनामध्ये हा जो निर्णायक आणि व्यापक लढा लढला जातोय, आदरणीय राठोड साहेब, आदरणीय चव्हाण सर आणि आदरणीय साबळे सरांचं या आंदोलनाला जे पाठबळ मिळत आहे आणि प्रशिक्षणार्थी बांधवांच्या एकंदरीत सर्व हेतूने प्रांजलपणाने निश्चितच या लढ्याला यश मिळेल, यामध्ये काही शंका नाही आहे. तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.